नमस्कार मित्रांनो, 3 जून नंतर महाराष्ट्र राज्यातील पावसाचा काय अंदाज असेल याबाबत माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, आज दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये पाऊस वाढणार आहे. काही जिल्ह्यामध्ये मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. काही जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागामध्ये रात्री पावसाचा जोर वाढणार, तर यामध्ये कोकण विभाग तसेच नाशिक विभाग, पुणे विभाग तसेच मराठवाडा या संपूर्ण भागामध्ये दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. हळूहळू विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण निर्माण होताना आपल्याला दिसणार आहे. संध्याकाळपर्यंत काही भागामध्ये तर रात्रीपर्यंत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता सुरुवात देखील होऊ शकते. त्यामुळे मित्रांनो, सर्वात आधी कोकण विभागात पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. त्यामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. अशाच स्वरूपाचे वातावरण संध्याकाळपर्यंत आणखी पूर्वेकडे सरकेल. त्यावेळी नाशिकच्या जवळपासचा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर नगर जिल्ह्यामध्ये पावसाचे वातावरण निर्माण होईल. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडू शकतो. त्यानंतर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये पावसाला अलर्ट आहे. एकदम कडेचा दक्षिण परिसरामध्ये जबरदस्त वादळी वाऱ्यासह या ठिकाणी पावसाला इशारा देण्यात आलेला आहे. संध्याकाळपर्यंत हे वातावरण निर्माण होईल. रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, दक्षिण परिसरामध्ये ज्यामध्ये इकडे कोल्हापूर, कोडोली, कराड, विटा, सांगली, इकडे जत, दक्षिण परिसर जामखेड वगैरे या ठिकाणी देखील या ठिकाणचा जो काही शेजारचा राज्यालगतचा हा परिसर आहे या ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. दक्षिण कोकणामध्ये रत्नागिरी, राजापूर, चिपळूण या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूप पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मराठवाड्यात देखील ठिकठिकाणी पाऊस राहील. दक्षिण परिसरामध्ये तसेच सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर शहराच्या आसपासमध्ये देखील पावसाला शक्यता आहे. मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव दक्षिण भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पडू शकतो. इतरत्र जर आपण बघितलं तर मराठवाड्यातील जे काही जिल्हे आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी या ठिकाणी ढगाळ वातावरण व ठिकठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. उत्तरी परिसरामध्ये जरी पावसाला जोर कमी असला तरी ढगाळ वातावरण मात्र या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी देखील आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. नाशिक लगतच्या उत्तरी परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस दिसणार आहे. यानंतर अमरावती विभागामध्ये पूर्व परिसरामध्ये जसं की अकोला, बुलढाणा वगैरे या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. यानंतर अमरावती, यवतमाळ, वाशिम या परिसरामध्ये ढगाळ वातावरण असेल, पाऊस येण्याची शक्यता देखील या ठिकाणी आहे. नागपूर विभागामध्ये भंडारा, वर्धा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. सध्या नागपूर भागामध्ये आज पाऊस चालू आहे, तो काहीसा कमी होताना आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. तुरळक भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. रात्री देखील दक्षिण महाराष्ट्राच्या काही परिसरामध्ये पावसाला अलर्ट आहे. त्यामध्ये कोल्हापूर जिल्हा, सांगली, सोलापूर लगतचा जो काही जत या परिसराचा जो काही भाग आहे या ठिकाणी जोरदार पाऊस असणार आहे. तसेच दक्षिण परिसरामध्ये सोलापूरच्या दक्षिण भागामध्ये ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाला अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, अगदी थोडक्यात राज्यातील पावसाची काय स्थिती असेल याबाबत थोडक्यात व्हिडिओ घेऊन आलो होतो. व्हिडिओला लाईक करा व इतरांना शेअर करायला विसरू नका. नाविन्यपूर्ण व्हिडिओसह आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला देखील सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.